जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नाईट पॅन्ट, टी शर्ट वगैरे मध्ये मोठी साईज घेऊन आलेलो आहे. म्हणजे लहान साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहे, पण आपण मोठी साईजची, बिग साईज लोकांना लागत असते की 4XL, 5XL, 6XL, तर आपल्याकडे 7XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला बरमुडा, नाईट पॅन्ट, 3/4, होजिरीमध्ये किंवा कॉटनमध्ये सगळी साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये टी शर्टची क्वांटिटी पण खूप आलेली आहे आपल्याकडे. जसं की मी आता अंगात टाकलेला पीस आहे XXLचा, याच्यामध्ये आपल्याकडे 5XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. म्हणजे हेल्दी लोकांसाठी एकदम बिग साईजचा माल आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यात कलर, डिझाईन भरपूर आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे हेवीमध्ये ब्रँडेडमध्ये स्कायनीट हा ब्रँड आहे. याची आपल्याला कंपनी फुल गॅरंटी देते. यात तुम्हाला होजिरी, जॉगर्स, नाईट पॅन्ट, याच्यामध्ये सगळे बॅक पॉकेट वगैरे फॉर्मल रेंजमध्ये विथ चेन आहे आणि रेंज देखील एकदम मीडियम आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईज मिळणार आहे L पासून ते 7XL पर्यंत, म्हणजे 7XL size आपल्या शॉपवर अवेलेबल आहे. XXL पेक्षा मोठी साईज, अजून फुल साईज मालमध्ये जॉगर्स आहेत, नाईट पॅन्ट आहेत. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला रेग्युलर होजिरी आहे. जॉगर्समध्ये लहानपासून ते मोठी साईजपर्यंत सगळी साईज अवेलेबल आहे. शॉपचा पत्ता आहे मित्रांनो, महाजन कलेक्शन, पांडववाड्याजवळ, एरंडोल. धन्यवाद.